तर आता तुम्हाला हे लागवड करण्यासाठी तुम्ही सगळ्यात अगोदर हे रोप कुठून आणले?
हे आपण बाहेर राज्यातून रोप आणलेले आहेत की असे दुर्मिळ झाडं आहेत की आपल्याकडे मिळत नाहीत. तर हे आपण बाहेर राज्यातून काही शेती पाहण्यासाठी, कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी गेलो असता आपल्याला काहीतरी वेगळं पाहिल्याच्या नंतर आपल्या सुद्धा शेतात काहीतरी वेगळं असावा म्हणून आपण अशी झाडं, दुर्मिळ झाडं आपण आता या ठिकाणी लागवड केलेली आहे.
निश्चितच आता याचं बघा, खूप मोठ्या प्रमाणात याचे पानं विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत. तुम्हाला वाटत असेल की याला जमीन खूप चांगली आहे, खूप काळीची जमीन आहे, खूप डीप जमीन आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की जमीन सुद्धा पूर्णपणे माळ रानावर यांनी माळरान म्हणजे डोंगर करून या ठिकाणी शेती तयार केलेली आहे आणि याच्यामध्ये सुद्धा हे चांगल्या प्रकारे यांनी शेती केली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ते अक्षरशः शेणखताचा देखील वापर करत आहेत. म्हणजे रासायनिक शेतीसोबतच शेणखत, सेंद्रिय शेतीकडे देखील त्यांचा कल आहे. तर मित्रांनो नमस्कार, मी आज आहे आपल्या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील शिवनी या गावातील प्रगतशील शेतकरी श्री परमेश्वरजी थोरात यांच्या शेतामध्ये आणि या ठिकाणी त्यांनी ऑल स्पाइस या झाडाची या ठिकाणी लागवड केलेली आहे. आता हे ऑल स्पाइस हे जे झाड आहे त्यांनी याची शेती कधीपासून चालू केली आणि या लागवडीसाठी त्यांनी व्यवस्थापन कशा पद्धतीने करतात, याचं पाणी व्यवस्थापन, त्याचबरोबर खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, याची मार्केटिंग हे कशा पद्धतीने करतात त्याची सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते.
हे ऑल स्पाइस जे आहे तुम्ही हे लागवड करायची हे का ठरवलं बरं नेमकं?
आता मसाल्यामध्ये ऑल स्पाइस एक नवीन मसाल्यामध्ये एक झाड आलेलं आहे. तर त्याचे मसाल्यामधले पूर्ण गुणधर्म एका पानामध्ये आहेत.
अच्छा.
तर हे महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आपल्याकडे मसाले पदार्थ येतात का नाही ते पाहण्यासाठी आपण काही ट्रायल बेसवर मसाल्याचे अनेक झाडं लावलेली आहेत.
हा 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 अच्छा अच्छा हा हा
त्याच्यामधलं एक हे ऑल स्पाइक आहे. तर ह्याचे गुणधर्म असे आहेत की हे ह्याच्या एका पानामध्ये जवळपास सगळ्या मसाल्याचे स्मेल येतात की शेंट येतात, एकाच पानामध्ये आहे.
म्हणजे पूर्ण मसाल्याचे स्मेल एका याच्यामध्ये. अच्छा हा
तर एक पान जर मसाल्याचं जो आपण हे टाकलं ऑल स्पाइक त्याच्यामध्ये, तर इतर दुसरा मसाला भाजीमध्ये टाकायची आपल्याला आवश्यकता नाही.
हम्म. म्हणजे याचं एकच पान टाकायचं, म्हणजे याचं पान वापरतात की याला फळ वगैरे लागतं?
एकच पान टाकायचं. नाही नाही, पानाचा वापर केला जातो. हा
डायरेक्ट हे पान सर्व तुम्ही मार्केटला याची विक्री करू शकता.
हो, काही अडचण नाही. मार्केटला जी विकून जातं. ऑल स्पाइक हा एकच पान एका भाजीसाठी एक किंवा दोन पान टाकले तर जे आज मसाल्याचे भाव आज खूप वाढत आहेत, तर आपल्याला एक पानापासून एक भाजी तयार होते.
हा अच्छा, तर आता तुम्हाला हे लागवड करण्यासाठी तुम्ही सगळ्यात अगोदर हे रोप कुठून आणले?
हे आपण बाहेर राज्यातून रोप आणलेले आहेत की असे दुर्मिळ झाडं आहेत की आपल्याकडे मिळत नाहीत. तर हे आपण बाहेर राज्यातून काही शेती पाहण्यासाठी, कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी गेलो असता आपल्याला काहीतरी वेगळं पाहिल्याच्या नंतर आपल्या सुद्धा शेतात काहीतरी वेगळं असावा म्हणून आपण अशी झाडं, दुर्मिळ झाडं आपण आता या ठिकाणी लागवड केलेली आहे.
निश्चितच निश्चितच. तर बघा मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शिवनी गावामध्ये मसाल्याचं झाड हे ऑल स्पाइस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. निश्चितच जर आपल्या शेतकरी बांधवांना याची जर लागवड करायची असेल तर तुमच्याकडे याचे रोप अवेलेबल आहेत का?
हो, ह्याचे आपण गेल्या वर्षीपासून शेतकऱ्यांसाठी रोपं तयार आहेत आपण. तर शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट करणं गरजेचं आहे आणि कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर आपण त्यांना रोपं या ठिकाणी तयार करून शंभर टक्के गॅरंटेड आणि वॉरंटेड आपण देत आहोत.
म्हणजे तुम्ही त्याला डायरेक्ट ट्रान्सफर करता, त्यांनी जिथं मागवलं तिथं?
हा, आपल्याला ट्रान्सपोर्टचा ज्यांनी खर्च वगैरे दिला तर आपण त्यांना डायरेक्ट आपण बसनी किंवा कुरिअरनी रोप आपण देण्याचं काम करू.
अच्छा, हां. तर यासाठी शेतकऱ्यांना जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अठरा पन्नास बत्तीस.
ओके मित्रांनो, स्क्रीनवर सुद्धा मोबाईल नंबर दिला आहे, तुम्ही स्क्रीनवर देखील मोबाईल नंबर बघून त्यांच्याशी निश्चित संपर्क करू शकता. तर याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस लागवड केली तर आपल्या इकडच्या वातावरणामध्ये बीडच्या दुष्काळग्रस्त भागामध्ये हे येईल का नाही यासाठी तुम्ही काही तुमचे झाडं या ठिकाणी म्हणजे हे झाले का की सुटेबल झालं आपल्या?
आपल्या या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्हा हा दुष्काळी पठार म्हणून ओळखला जातो. त्यासाठी आपल्याकडे नवीन नवीन प्रयोग झालेले नाहीत, पण आता कालांतराने नवीन जी युवा पिढी शेतीमध्ये उतरत आहे त्याच्याबरोबर ते सुद्धा नवीन नवीन प्रयोग करत आहेत. तर नवीन ह्याची लागवड केल्याचं असं आहे की हे झाड आपल्याकडे नवीन आहे, पण आपण लागवड आपली इच्छा आणि छंद असल्यामुळे आपण ह्याला लागवड करून ह्याला सक्सेस केलेला आहे.
अच्छा, म्हणजे चांगल्या प्रकारे आलेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे हिरवगार आहे आणि तुम्हाला वाटत असेल बघा हे पूर्ण झाड बघू शकता. आता याचं बघा खूप मोठ्या प्रमाणात याचे पानं विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत. तुम्हाला वाटत असेल की याला जमीन खूप चांगली आहे, खूप काळीची जमीन आहे, खूप डीप जमीन आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की जमीन सुद्धा पूर्णपणे माळ रानावर यांनी माळरान म्हणजे डोंगर करून या ठिकाणी शेती तयार केलेली आहे आणि याच्यामध्ये सुद्धा हे चांगल्या प्रकारे यांनी शेती केली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ते अक्षरशः शेणखताचा देखील वापर करत आहेत. म्हणजे रासायनिक शेतीसोबतच शेणखत सेंद्रिय शेतीकडे देखील त्यांचा कल आहे. याच्या काही कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होतो का?
वातावरण अनुसार जर किडीचा आणि इतर रोग आणि काही रोग पडले तर आपण त्यांना ऑर्गॅनिक पद्धतीने फवारणी करण्याचं काम करतो.
निश्चितच निश्चितच. तर याचे मार्केट कुठं आहे? तुम्ही कुठं एक्सपोर्ट करता की याची विक्री कसं करता?
ह्याची विक्री आम्हाला स्थानिक जिल्ह्याच्या ठिकाणी काही मसाले विकणारे जे आहेत ते आम्हाला मागणी करतात, आम्ही त्यांना आणि गरजेनुसार आम्ही त्यांना देतो.
निश्चितच. तर काय रेट मिळाला तुम्हाला याचा प्रति किलो प्रमाणे?
ह्या किलोमध्ये जर ह्याचा विचार केला तर अडीचशे तीनशे रुपये किलोप्रमाणे ह्याची पाने विकली जातात.
निश्चितच मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी ऑल स्पाइस या झाडाची या ठिकाणी लागवड श्री परमेश्वरजी थोरात या ठिकाणी केली आहे. निश्चितच ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या कमेंट असेल ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता.